जयसिंगपूर नगरपालिकेची निवडणूक आता रंगात आलेली आहे. केंद्रात आणि राज्यात महायुतीचे सरकार असताना जयसिंगपूरमध्ये ही निवडणूक महायुतीसोबत राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून लढवली जाणार असल्याची घोषणा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केली आहे. विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढवणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. जयसिंगपूर शहरात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेण्यात आली आणि यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं की शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी महायुतीमधील सर्व घटक पक्षांना एकत्र घेऊन ही निवडणूक लढवणार आहोत. राज्यात आणि केंद्रात महायुतीचे सरकार असल्यामुळे जयसिंगपूरच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी आणता येईल. तसेच विरोधकांच्या टीकेला उत्तर देताना आमदार यड्रावकर यांनी म्हटलंय, 150 झोपडपट्टी धारकांना हक्काचे घर आणि प्रॉपर्टी कार्ड देण्यात आलेलं आहे. भुयारी गटार, पाणीपुरवठा, गॅस पाईपलाईनमुळे रस्ते खराब झाले असले तरी सर्व प्रस्ताव तयार आहेत. आचारसंहिता संपताच रस्त्यांची कामं सुरू होतील. आमदार यड्रावकर यांनी पुढे म्हटलं आहे की जयसिंगपूर नगरपालिकेसाठी 26 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदासाठी एकूण 27 उमेदवार महायुती आणि राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून रिंगणात उतरणार आहेत. यावेळी अनिल उर्फ सावकार मादनाईक बोलत असताना म्हणाले की महायुतीचे सरकार केंद्रात आणि राज्यात असल्याने जयसिंगपूरच्या विकासाला अधिक गती मिळेल. त्यामुळे महायुती आणि राजर्षी शाहू विकास आघाडी संयुक्तपणे ही निवडणूक लढवत आहे. तसे महायुतीच्या माध्यमातून जयसिंगपूर शहराच्या विकासाला अधिक चालना मिळेल आणि नागरिकांच्या मूलभूत सुविधा अधिक सक्षम होतील, असे मिलिंद भिडे यांनी म्हटले. या पत्रकार परिषदेला महायुती, ताराराणी आघाडी, राजर्षी शाहू विकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी तसेच माजी नगराध्यक्ष आणि विविध पक्षांचे नेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत महायुती आणि राजर्षी शाहू विकास आघाडी एकत्र आल्याने शहरातील राजकीय समीकरणे कशी बदलतात हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे.
सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं महायुती म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरे जातो. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, गेल्या 5 वर्षामध्ये महायुतीचे सरकार हे राज्यामध्ये आलं आणि देशामध्ये आलं आणि त्याचा परिणाम एकंदरीत आपल्या जयसिंगपूर असेल, शिरोळ असेल, कुरुंदवाड असेल, किंबहुना सगळ्या तालुक्यामध्ये किंवा राज्यामध्ये एक विकासाचं वादळ त्या ठिकाणी या महायुतीच्या सरकारमुळं खऱ्या अर्थानं निर्माण झालं. आणि एकंदरीत आपल्या जयसिंगपूर शहरामध्ये सुद्धा जवळपास 200 कोटी रुपयाची विकास कामं हे जयसिंगपूर शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न गेल्या 5 वर्षामध्ये झाला. अनेक अडचणी त्या काळामध्ये सुद्धा निर्माण झाल्या, पण या सगळ्या परिस्थितीतनं मार्ग काढत आज आपण भुयारी गटर असेल, पाणी पुरवठ्याची योजना असेल, जे सुसज्ज अशा पद्धतीचं क्रिकेटचं ग्राउंड असेल, सर्वांगानं ज्या प्रत्येक समाजाचं, जे समाज आजपर्यंत हे वंचित राहिलेले समाज होते त्या समाजाला सुद्धा सांस्कृतिक भवन असावं, त्यांना सुद्धा एकंदरीत समाजाच्या प्रश्नावर चर्चा करायला, समाजाची पुढची पिढी घडवण्यासाठी म्हणून कुठेतरी एकत्रित यायला एकंदरीत साधन असावं, अशा पद्धतीनं प्रत्येक समाजाला सुद्धा सांस्कृतिक भवन बांधून त्या निमित्तानं समाजाच्या भविष्यातल्या नव्या पिढीला कशा पद्धतीनं आपल्याला चालना देता येईल हे करायसाठी म्हणून सुद्धा अनेक सांस्कृतिक सभागृह, प्रत्येक समाजाची सांस्कृतिक सभागृह आपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. नगरपालिकेची सुसज्ज अशा पद्धतीची इमारत करतोय. आता अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे, बाकीचे आहे, काही लोकांनी रस्त्याचा प्रश्न कुठेतरी उपस्थित केला असं मला कळतं. तर म्हणजे त्यांचं एवढं अज्ञान आहे की अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल किंवा पाणी पुरवठ्याचं काम झालं त्याच्यानंतर हे रस्त्याचं काम चालू होतं आणि रस्त्याच्या कामाला आपण पैसे मंजूर केले आहेत. टेंडर प्रोसिजरमध्ये ते होतं, पण आचारसंहिता लागल्यामुळे ते थांबलेलं आहे. आचारसंहिता ज्या दिवशी काय संपेल त्याच्या 8 दिवसाच्या आत रस्त्याची सगळी कामं ही आपण चालू करतोय. निश्चितपणे त्याबद्दल कुठल्याही पद्धतीच्या हे रस्ते येणाऱ्या काळामध्ये आता शहराच्या विकासाच्या दृष्टीनं आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना केली आहे. आता आपण पाणी पुरवठा 24/7 आपण करण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर आखीव आणि रेखीव आपले शाहू महाराजांनी हे शहर वसवलं, त्यामुळं अंडरग्राऊंड इलेक्ट्रिफिकेशनसुद्धा आपल्याला करता येते का काय, त्या दृष्टीनं येणाऱ्या काळामध्ये आमच्या या नगरीचे, या आमच्या महायुतीचे प्रयत्न राहतील. त्याचबरोबर हे रस्ते आता भविष्यामध्ये ज्यावेळेला डांबरी रस्त्याच्या पेक्षासुद्धा कॉन्क्रीट रस्ते करता येतील का ह्या दृष्टीनं सुद्धा येणाऱ्या काळामध्ये या महायुतीच्या आमच्या ह्या सरकारनं निश्चितपणे आम्ही त्या हिशोबानं प्रयत्न करून निश्चितपणे एक शहराला चांगल्या पद्धतीची दिशा देण्याचं काम हे गेल्या 5 वर्षामध्ये केलं आणि तेच भविष्य काळामध्ये सुद्धा सातत्यानं चालू ठेवण्याचा आम्ही प्रश्न आम्ही हा सगळ्या महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांनी आम्ही मिळून एकत्रित केला.
आम्ही महायुती म्हणून एकत्र लढवत आहे. कुरुंदवाड नगरपालिका असेल, शिरोळ असेल आणि जयसिंगपूर. आज एकत्रपणानं 26 जागा आम्ही एकत्र बसून सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि महायुती म्हणून आम्ही आज घटक पक्ष, कारण वर केंद्रात आणि राज्यात सत्ता आपली महायुती एकत्र आहे, त्या पद्धतीनं आम्ही आज नगरपालिकेचा आम्ही वर जे निर्णय झाला, निवडणूक लढवताना कुठल्या पद्धतीनं लढवायचा हा निर्णय तिथं झाला. आणि त्यावेळी सांगितलं आम्हाला की स्थानिक स्वराज्य संस्थांना जिथं काय परिस्थिती असेल त्याप्रमाणे लढवण्याचं आव्हान सीएम साहेबांनी सांगितलं. त्याप्रमाणे आम्ही आज जी परिस्थिती आहे इथली स्थानिक, त्या पद्धतीनं आम्ही आज महायुती म्हणून सर्व जागा एकत्रपणानं लढवत आहे.
Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.